सो हॅलो, हाय, नमस्कार. माझं नाव manish pednekar आणि Konkani Jivan या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोरोना पिरियडमध्ये बरेचसे शाळा, कॉलेजेस, हायस्कूल्स बंद होते, बट हळूहळू सगळं ओपन होत आहेत. सो माझी शाळा पण शंकर महादेव विद्यालय कुंभवडे देखील सुरू झालेली आहे. सो आजचा हा video त्यावरती बेस्ड आहे. मी शाळेमध्ये जाणार आहे. शाळेत गेल्यानंतर परत मी त्याच वर्गामध्ये बसणार आहे, तिथल्या शिक्षकांना भेटणार आहे. सो त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घ्यायच्या आहे की आता शाळा सुरू झाल्यानंतर कोणकोणते नवीन उपक्रम असणार आहेत अँड बऱ्याच गोष्टी. अँड वन मोर थिंग, आता आपल्या शाळेमध्ये kankavali अ, वागद्यापासून पण मुलं येणार आहेत. सो त्यांच्यासाठी एक बस अरेंज केलेली आहे, त्यांना घेऊन येणार आहे आणि सोडण्यासाठी पण. सो ऑफकोर्स video बघताना तुम्हाला मजा येईल. So let's have look.
अगरबत्ती आणलं का? राहू दे, चला. सर सर आले आता दोन मिनिटं.
नंतर काढतो आम्ही आत नाही ठेवत. तर पडतली.
फोटोला इकडून या. या मॅडम, इकडे उभे राहा. अशीच चांगली सेवा देत राहा. हा? काय?
तुमचं सर्वांचं स्वागत. हा.
मी ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे, कुंभवडे शंकर महादेव विद्यालयाच्या शालेय समितीचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. या सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीमध्ये वसलेल्या या छोट्याशा कुंभवडे गावामध्ये ही शैक्षणिक संस्था स्थापन करून गुरुकुल नावाचा कन्सेप्ट इथं उभारण्याचं एक धाडसी पाऊल जे मामा सावंतांनी उचललं होतं आणि त्यांच्या पश्चात सन्माननीय अरविंदजी सावंत आणि शशी सावंत यांनी कार्यकारिणीमध्ये जबाबदारी स्वीकारून हे आजपर्यंत पुढे चालवलं आणि एक आदर्श जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या शाळेचं नाव काढलं जातं. एक वेगळ्या प्रकारचा कन्सेप्ट गुरुकुल नावाचा इथं चालवला जातो आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणच नव्हे तर एक आदर्श नागरिक बनवलं जातं. अशा प्रकारची शाळा आहे, एक वेगळी शाळा आहे आणि म्हणूनच ह्या शाळेकडे विद्यार्थी वर्ग आकर्षित होतो. आता लॉकडाऊनचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा एक अत्यंत जोमानं आणि उत्साहानं ही शाळा सुरू झालेली आहे. विद्यार्थी यायला लागलेले आहेत आणि ह्या शाळेचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे, परिसर अत्यंत चांगला आहे आणि भावी काळामध्ये आमचा इथे सीबीएसई school ओपन करण्याचा सुद्धा मानस आहे आणि त्या दृष्टीनं ही संस्था कमीत कमी वेळेमध्ये अत्यंत वेगानं प्रगती घेईल आणि त्यासाठी आम्ही सर्व अहोरात्र प्रयत्न करू असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
ओके, तर शिंत्रे सर आता माझ्याबरोबर आहेत आणि फायनली कोरोनानंतर आता शाळा सुरू झाल्यात. सर, तर आता शाळा चालू झाल्यानंतर तुमचे तुम्ही काय कोणते कोणते एम्स वगैरे डिसाईड केलेत का, किंवा अजून कोणत्या गोष्टी करायच्या आहेत बरोबर, किंवा आता नवीन काय काय उप उपक्रम केला जसं त्याबद्दल तुम्ही सांगा.
हा, नमस्कार. मी शंकर महादेव विद्यालय कुंभवडे या प्रशालेचा मुख्याध्यापक असून या प्रशालेमध्ये गेली म्हणजे चौऱ्याऐंशीची स्थापना आहे आणि आजपर्यंत शाळेचा रिझल्ट जो आहे तो सातत्याने उंचावत चाललेला आहे. शंभर टक्के निकालाची परंपरा या शाळेला आहे आणि हे करत असताना संस्थेचं एक मार्गदर्शन किंवा एक आमचे खासदार सन्माननीय अरविंदजी सावंत यांच्या यांच्या माध्यमातून आम्हाला काही निधी असं मिळतो. काही गुरुकुल आम्ही जे चालवतो त्या मुलांसाठी सगळा खर्च आहे ते त्यासाठी सुद्धा त्यांचं योगदान भरपूर असतं आणि अशा पद्धतीनं आम्ही हे शाळा चालवत आहे आणि या शाळेच्या माध्यमातून जास्तीत जास्त मुलांना चांगल्या पद्धतीनं मार्क्स कसे पाडता येतील यासाठी प्रयत्न केले जातात. रात्र अभ्यासिका घेऊन, सकाळी जादा तास घेऊन. आणि मुख्याध्यापक म्हणून माझ्याकडं आमच्या माझ्याकडे जो स्टाफ आहे तो स्टाफसुद्धा अत्यंत प्रामाणिक आणि कौशल्यधारक असा आहे. मनमिळावा आहे, सगळ्यांशी मुलांशी हितगुज करणारा, प्रामाणिकपणे काम करणारा आणि त्यांची प्रगती कशी होईल त्यासाठी धडपड करणारा असा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं शाळेचा हा जो आलेख आहे तो उंचावत जाईल. खासदार खासदार अरविंदजी सावंत यांच्या माध्यमातून आम्हाला आज एस टी मिळाली आणि त्या एस टीच्या माध्यमातून आज kankavali वागदे यासारख्या ठिकाणची मुलं सुद्धा आमच्याकडे येत आहेत. म्हणजे हे सुद्धा एक अत्यंत भूषणावाशी गोष्ट या शाळेसाठी आहे, या गावासाठी आहे.
आणि त्याचा आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो. त्यामुळे अशा पद्धतीने या शाळेमध्ये काम करण्यासाठी सुद्धा एक प्रकारचा एक वेगळा आनंद मिळतो आणि चांगल्या प्रकारचं यश या शाळेला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
Okay, thank you sir, खूप छान माहिती दिली. तर आता माझ्याबरोबर गावचे सरपंच आणि ऑफकोर्स आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सो आपण त्यांच्याकडून आजच्या उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहेत. सो फर्स्ट सरपंच जी, आपण तुम्ही सांगा की आजच्या उपक्रमाबद्दल.
अं, आज या ठिकाणी आज अ, सोमवार असल्यामुळे आज तारखे पंचवीस तारीखला आज नियोजन केलं की अध्यक्ष आमचे अरविंद सावंत यांच्या अ, शंकर महादेव विद्यालयासाठी आज मुलांची जी काय अ, पटसंख्या कमी होत होती त्यासाठी त्यांनी आज बाहेरून मुलं अ, जी दत्तक म्हणून किंवा एक त्यांना काहीतरी अ, नवीन का योजने म्हणजे नवीन अभ्यासक्रमासाठी आज त्या ठिकाणी त्यांना त्यांच्याशी संपर्क साधून आपल्याकडे आपल्या शाळेमध्ये त्यांना अभ्यासक्रम चांगल्या प्रकारे प्रतीचा आणि उच्च प्रतीचा मिळावा यासाठी त्यांना म, प्रवृत्त करून आज ह्या ठिकाणी त्या ते हरकुळ खु- वागदे हरकुळ वागदे kankavali अशा भागातून एस टीची सेवा करून एस टीच्या सेवामार्फत आज त्यांना येथे kumbhavde गावी त्यांची ने आण करण्यासाठी एस टीकडून आज त्यांचा उपक्रम राबवला. त्याबद्दल आम्ही अरविंद खासदार अरविंद सावंत तसेच अ, मुख्याध्यापक अ, हे आपले अ, शिंत्रे सर, उपमुख्याध्यापक राणे मॅडम, आज त्यांच्या म, नियोजनाने हे सगळे आज का संपूर्ण कार्य पार पडले. त्याबरोबर त्यांचे मी धन्यवाद देतो आणि स्वागतही करतो.
ओके, तर सर मी तुम्हाला विचारेन आता गाडीचा टाइम काय असणार आणि शाळेचा टाइम काय, म्हणजे शाळा भरण्याचा?
हां, गाडी सकाळी आमची शाळा साडेदहाला सुरू असते आणि साडे तिथून नऊला गाडी सुटणार.
ओके.
मग कणकवलीतून नऊला सुटल्यानंतर तिथून जाणार ती वागद्याला, वागद्यातून तिथून परत सुरंडी फाट्यावरती येऊन नरडव्या नरडवे रोडला येणार.
हां.
नरडवे रोडमधून सरळ पुढं रेल्वे स्टेशन जवळ काही मुलं असतील, ती अशी हरकुळची मुलं काय असतील, अशीच मुलं पुढं पुढं घेत येणार.
ओके.
गाडी करण्याचा एकमेव उद्देश असा की आपली शाळा जी आहे ती एकोणीसशे चौऱ्याऐंशीला स्थापना झाली आणि एकोणीसशे सत्याऐंशीला मी इथं आलो.
हां.
तर या शाळेचा इतिहास जर बघितला तर शंभर टक्के निकाल जवळजवळ सतरा वर्षे आजपर्यंत आपल्या शाळेचा लागलेला आहे, शंकर महादेव विद्यालय kumbhavde. तर या शाळेची ख्याती ऐकून आपली शाळा महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेली आहे आणि शाळेचा प्रसार असा खेडोपाडी झालेला आहे. आणि आपल्याकडे मुंबई, सातारा, पुणे, बांदा, सावंतवाडी, kankavali अशा फार लांबची मुलं आपल्याकडे असतात आणि काही मुलं आता कणकवलीहून सुद्धा आता आपल्याकडे येण्याची इच्छा त्यांची आहे. मग अशा प्रकारे आम्हाला कणकवलीहून, वागद्याहून अशी मुलं मिळतात. म्हणजे हे शाळेचं एक आमच्या भाग्य समजा किंवा आमचं एक या गावाचं एक हे अगदी भाग्य आहे की अशा प्रकारच्या शाळेला बाहेरची मुलं सुद्धा येतात आणि एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळतो. आणि अशी मुलं जर आमच्याकडे येत असतील तर का त्यांची सोय का करू नये?
पालकांची जर इच्छा असेल तर म्हणून आम्ही खास तिकडून एक एस टी सुरू केली आणि आज चाळीस मुलं आमच्याकडं आज kankavali, वागदे, हरकुळ इथून येत आहेत.
ओके, तर मॅडम आणि सर तुम्हाला दोघांना मी एक सेम क्वेश्चन विचारेन की आता मी तुम्ही जसं की सायन्स शिकवायचं आणि मॅडम तुम्ही इंग्लिश, तर यावेळीची टेन्थची बॅच आहे तो त्यांचा एक कसा रिझल्ट आहे की म्हणजे किती रिस्पॉन्स देत आहे तुम्हाला? मला असं एक विचारावं वाटलं तुम्हाला, कारण मी पण कसं मॅडम तुम्ही जे इंग्लिश शिकवलात ते अजून माझ्या लक्षात आहे आणि grammar is also perfect. So madam please काहीतरी सांगा याबद्दल.
कोरोनाच्या काळातही आम्ही जे ऑनलाईन घेतलं तर ऑनलाईनला सुद्धा मुलांचा प्रतिसाद चांगला होता आणि याशिवाय मी पर्सनली त्या मुलांना गायडन्स केलेला आहे. ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी मुलांनी मला शंका विचारल्या आणि त्या शंकांचं निरसन मी व्यवस्थितपणे केलं आहे. त्यानंतर त्यांनी मूल्यमापन करताना त्या मुलांनी मला काही सोडून दाखवून फोटो पाठवलेले होते. त्याचबरोबर ऑनलाईनसुद्धा दाखवलेलं होतं. तेही त्या मुलांना म्हणजे व्यवस्थित पेललेलं होतं. म्हणजे असं नाही की ऑनलाईन असल्यामुळे त्यांचं शिक्षण थांबलं आहे असंही नाही. आणि मध्येच केव्हा तरी भेट दिली त्या मुलांनी शाळेत तर ते स्वतः येऊन त्यांच्या नोटबुक्स वगैरे दाखवत होते आणि काही एक्स्ट्रा जर त्यांना गायडन्स हवा असेल तर ते मुलं स्वतः घेत होती.
ओके सर तुम्ही?
हां, म्हणजे अत्यंत छान प्रश्न असा विचारला की सायन्स हा विषय तसा म्हणजे मुलांना आवडीचा निर्माण करावा लागतो.
<laughs> हो.
आणि आता इतकी आमचे काही मुलं मुंबईला आहेत की त्यांची मुलं आता दहावी बारावीपर्यंत आहेत, ग्रॅज्युएट होत आहेत. तर त्या मुलांना त्या काळात आम्ही जे काही संज्ञासूत्र शिकवलेली आहेत, उदाहरणार्थ एक ते अठरापर्यंतचे अनुक्रमांक आहेत, H H E L I B B C N O F N N A M G L S I P S C L R असं म्हटलं नुसतं यांनी त्यांचं ते इतकं पाठ आहे की त्यांच्या मुलांना सुद्धा ते शिकवतात की माझ्या हायस्कूलमध्ये मला शिकवलेलं आहे आणि त्या मुलांना ते सहजपणे शिकवतात, इतकं त्यांचं परफेक्ट झालेलं आहे.
हो.
आणि अशाच पद्धतीनं आता सुद्धा आमचं ते सुरू आहे आणि त्यामुळे चांगल्या प्रकारचा रिझल्ट या सुद्धा मिळेल. कोरोनाच्या काळात जर अशी शाळा बंद असल्यामुळं ऑनलाईन आणि प्रत्यक्ष शिकवण्यात जरासा फरक येणार नाही असं नाही, पण त्यामध्ये सुद्धा आपण मार्क काढून जास्तीत जास्त यश कसं मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
Okay so sir and thank you, कारण खरंच खूप चांगला तुम्ही प्रतिसाद दिलात माझ्या प्रत्येक क्वेश्चन्सला. सर गुरु सर मी तुमच्याकडे आता येणार आहे आणि सो या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममार्फत तुम्ही कोणता you know message किंवा काही आजच्या विषयाबद्दल सांगू शकता?
काय स- सध्या शाळेची मराठी शाळेसाठी मुलांची ही आहे पटसंख्या ती कमीच आहे सध्या.
हां
त्याच्यासाठी सर म्हणजे तेव्हा दळवी सर होते, त्याच्यानंतर Sawant sir, Rane madam, Kintre sir यांनी भरपूर प्रयत्न करून वागदे, जानवली, हरकुळ या ठिकाण मुलं या शाळेत शिकायला येत होते. त्यांचा येण्या जाण्यासाठी प्रवासासाठी काही नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही आमचे खासदार अरविंद सावंत साहेब त्यांच्याशी बोललो, त्यांनी एस टी मंडळाशी बोलून ती गाडी चालू केली आणि त्याची गाडीचा आज शुभारंभ झाला.
ओके.
ऑलरेडी आपल्या गावात मराठी शाळेमध्ये पोट पटसंख्या वरच्या शाळेत अठरा आहे आणि खालच्या शाळेत चार आहे. त्याच्यामुळे अठरा आणि चार बावीस विद्यार्थ्यांतून हायस्कूल कुठच्या परिस्थितीत चालू शकत नाही. ते चालण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा सगळ्या ग्रामस्थांनी प्रयत्न करावा, कशी जसे जास्तीत जास्त मुलं या शाळेत येतील याच्यासाठी प्रयत्न करा.
Okay, thank you.
शाळेला का क्वाड्रॅटिक इक्वेशन, हा वर्ग समीकरण सूत्र पद्धतीने कसं सोडवायचं? वही पुस्तक. वर्ग समीकरणाची सूत्र पद्धत. ओके, प्रश्न लिहून घ्या. एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच, एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य.
तर आता माझ्याबरोबर लहारे सर आणि सावंत सर आहेत. सो त्यांचा एक छोटासा बाईट घेणार आहे मी. तर लहारे सर, मी आधी तुमच्याजवळ येतो. तुमचं शिक्षण किती झालं आहे आणि अ, जी काही तुम्ही डिग्री वगैरे घेतली त्याबद्दल आधी मला सांगा आणि कोणता विषय शिकवता?
बरोबर. माझे शिक्षण एम ए एम एड झालेले आहे आणि आता शंकर महादेव विद्यालयामध्ये दोन हजार तेरापासून माझी नियुक्ती झालेली आहे. तर माझ्या शाळेमध्ये मी आता समाजशास्त्र विषय, त्याचबरोबर टेक्निकल विषय म्हणून I B T विषय आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल विभाग आहे तो शिकवतो. त्याचबरोबर I C T computer संगणक कोर्स आहे तो शिकवतो.
ओके. अ, सावंत सर, तुम्ही ऑफकोर्स मॅथ्स शिकवता, तर अ, तुमच्या पण शिक्षणाबद्दल सांगा की तुम्ही अ, कधीपासून या शाळेत आहात आणि अ, ओके.
ओके, नमस्कार, मी संदीप सावंत. माझं शिक्षण B S C B Ed झालेलं आहे आणि दोन हजार चौदापासून मी शंकर महादेव विद्यालय कुंभवडे या आपल्या प्रशालेमध्ये गणित विषय शिकवण्यासाठी आलो आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी माझ्या विषयाचा जो निकाल आहे तो शंभर टक्के लागतोय. म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या सर्व्हिसमध्ये एकही मुलगा नापास झालेला नाही आहे. आणि शाळेमध्ये इतर ब बरेच उपक्रम आमच्या राबवले जातात. त्याच्यापैकी संगीत म्हणजे गीतमंच आपण म्हणतो, त्याच्यामध्ये मी पेटी वादन करतो आणि मुलांना गाणं शिकवणे किंवा त्यांना जर आवड असेल तर पेटी शिकणे या हा भाग मी सांभाळतोय.
हां.
त्याचबरोबर मुलांना एकाग्रतेसाठी एकाग्रता वाढवण्यासाठी आमच्या शाळेमध्ये नेमबाजीचा उपक्रम घेतला जातो, एअर रायफल शूटिंगचा. तो विभाग देखील माझ्याकडे आहे. मुलांना मी एअर रायफल शूटिंग कसं करायचं असतं किंवा ती बंदूक कशी हाताळायची असते याचं मी ज्ञान त्यांना देतो. आणि मी इतर बऱ्याच शाळा बघितल्या होत्या किंवा मी मा मी ज्या वेळेला माझं शिक्षण झालं होतं ते ते हायस्कूल बघितलं होतं, इतर बरेच हायस्कूल बघितली, पण शिक्षणाच्या पुस्तकी ज्ञानासोबत इतर ज्ञानांचा भर घालणारी ही मला वाटते महाराष्ट्र राज्यातली एकमेव शाळा असेल की अभ्यास सोडून इतर गोष्टींना पण वाव मिळतो इथं. आणि त्यामुळेच आमच्या शाळेचे विद्यार्थी इतर शाळा इतर शाळांमधल्या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेचं जे आकर्षण आहे ते जास्त आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशा शाळेमध्ये मला नोकरी करण्याची संधी मिळाली. आणि आमच्या शाळेमध्ये बघाल तर जेवढे उपक्रम चालतात किंवा ज्या पद्धतीनं शिक्षण आमच्या इथं दिलं जातं तसं बघितलं तर दहावीच्या मुलांचा जो सिलेबस आहे तो सिलेबस आमचा जवळपास नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये पूर्ण केला जातो शिकवून. त्याचं कारण असं की रात्र अभ्यासिका आमच्या शाळेमध्ये चालू असते. शाळेचं हे जे प्रगतीचं आलेख आहे तो चढता आहे आणि अशा प्रकारे शाळा वाटचाल करते आणि नक्कीच इथून पुढे पण अशाच पद्धतीनं दैदिप्यमान वाटचाल आमची शाळा करत राहील. Thank you.
Thank you sir, खरंच खूप चांगली माहिती दिलीत तुम्ही.
It was very old book. Margie said that book found it was very old book. खूप जुनं पुस्तक होतं. Margie's grandfather was said that when he was a little boy, his grandfather told him that there was a time when all stories were printed on papers. Margie said that when his grand- grandfather was a small boy, at that time his grandfather said there was a time and that time a book was printed on papers. Books होती ती.
एखादा कट झाला, ब्रेक झाला पार्ट किंवा आपल्याला भाजला आपला हात, तर काय होतं, बॉडी आपली ती काय करते, रिकवर करते, बरोबर ना? मग रिकवर करण्यासाठी रिकवर जी केली जाते, प्रोटीन्स प्रोटीन्स जे आहेत, हे जे प्रोटीन्स आहेत त्यांना काय केलं जातं, ब्रेकडाऊन केलं जातं आणि अमिनो ऍसिड्स काय केले जातात, सेपरेट केले जातात आणि यामार्फत सेल्स अँड डिफरंट ऑर्गन्स, ठीक आहे. आणि हे अमिनो ऍसिड्स आपल्या बॉडीमधल्या वेगवेगळ्या सेल्समध्ये ट्रान्सफर केले जातात, पाठवले जातात आणि ऑर्गन्स ऑर्गन्स म्हणजे आपल्या बॉडीचे वेगवेगळे ऑर्गन्स आहेत.
सो आता माझ्याबरोबर देसाई मॅडम आणि कदम मॅडम आहेत आणि ऑफकोर्स शिंत्रे सर पण आहेत. तर हे दोन्ही मॅडम कोणत्या कोणत्या विषय शिकवतात आणि त्यांच्याबद्दलची जे काही विषयाबद्दल माहिती असतील ती आपण आता ऐकून घेणार आहोत. सो देसाई मॅडम, तुम्ही आधी तुमचं शिक्षण किती झालं आणि या शाळेत किती वर्ष काम करता त्याबद्दल सांगा.
मी वृंदा रमेश देसाई. मी येत इथे शाळेमध्ये दोन हजार नऊपासून शाळेत आलेली आहे आणि मी मराठी इयत्ता पाचवी ते सातवी, त्याच्यानंतर आठवी हिंदी आणि नववी, दहावी, आठवी multi skill foundation course, म्हणजे त्याला पूर्वी आपण I B T या नावाने तुम्ही ओळखत होता तोच, आणि तो मी नववी दहावीसाठी शिकवते.
Okay
मी आल्यापासून या विषयासाठी निदेशक म्हणून पहिली शाळेत हजर झाले आणि त्याच्यानंतर मग मी इतर विषय शिकवायला लागले. माझं शिक्षण झालेलं आहे, एम ए बी एड झालेलं आहे आणि I B T हा विषय मी शाळेत दोन हजार नऊ पासून शिकवते. तर या विषयाचा जो रिझल्ट आहे तो जवळजवळ आल्यापासून प्रत म्हणजे सत डिस्टिंक्शनमध्ये सगळीच मुलं आहेत आणि फर्स्ट जो आलेला होता तो नव्याण्णव मार्क्सचा पहिला विद्यार्थी जी आलेली होती ती म्हणजे सिद्धी गोसावी, हिला नव्याण्णव मार्क्स शंभरपैकीच मिळाले. आणि त्या विषयाचं मार्किंग म्हणजे खूप स्कोरिंग विषय आहे. आता आपला हा जो विषय आहे तो हिंदीऐवजी आम्ही मल्टी स्किल फाउंडेशन कोर्स हा विषय घेतलेला आहे, शाळेमध्ये सुरू केलेला आहे. त्या विषयातील मी गृह आरोग्य हा विषय शिकवते. या विषयाचे चार ट्रेड आहेत. एक म्हणजे शेती, पशुपालन, ऊर्जा, पर्यावरण आणि अभियांत्रिकी आणि गृह आरोग्य असे चार विभाग आहेत. त्यातील मी
ओके मॅडम, तर आपण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बाकीच्या शाळेमध्ये हा विषय शिकवला जात नाही, पण आपल्या शाळेत शिकवतात I B T. Okay, so त्याचं टेन्थमध्ये मुलांना किती बेनिफिट आहे, म्हणजे वेगळं असं त्या किती फायदा होतो ते आधी सांगा तुम्ही.
आधी मुख्य म्हणजे हा कौशल्यावर आधारित विषय आहे. मल्टी स्किल, स्किल म्हणजे कौशल्य आणि कौशल्यावर आधारित असल्यामुळे मुलांना चार वेगवेगळी स्किल डेव्हलप होत आहेत.
हो
एक म्हणजे शेतीची मुलांना आवड नसली तरी त्यामध्ये विषयात आवड निर्माण होते. एक आपलं प्रथम उपचार म्हणजे आरोग्याविषयी आपण जर काय झालं, उदाहरणार्थ साधं साप जरी चावला किंवा आपल्याला कुठे खरचटलं पडलं, त्याविषयी आपण काय करू शकतो हे त्यामध्ये मुलांना ज्ञान दिलं जातं.
हां,
तुमचा बीपी मोजणे, तुमचा रक्तगट तपासणे, हिमोग्लोबिन तपासणे हे त्याच्यामध्ये आहे. आणि या हिमोग्लोबिनमध्ये आपण काय काय गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, जे जेवणामध्ये रोजच्या कुठच्या गोष्टी इन्क्लूड केल्या पाहिजे, आपलं रोजचं जेवण काय असलं पाहिजे, या गोष्टी त्यात येतात. त्याचबरोबर आपण कुठचे कुठचे पदार्थ तयार करायचे आहेत, त्या पदार्थावर कुठची प्रक्रिया करायची, मग ते टिकवण्यासाठी कुठचे पदार्थ आहेत, तळणारे कुठचे आहेत, शरीरा शरीरासाठी आरोग्यासाठी आपल्या कुठचे लाभदायक आहेत, हे पदार्थ पण त्यामध्ये शिकवले जातात. एम एस एफ सी हा विषय जर आपण दहावी पास झाल्यानंतर आपल्याला I T आयला पंचवीस टक्के आणि आय इंजिनियरिंगसाठी पंचवीस टक्के जागा राखीव असतात आणि या या कोर्सचा हा फायदा होऊ शकतो आपल्यासाठी.
Thank you madam, खूप छान बोललात तुम्ही. तर आता मी कदम मॅडमांकडे येणार आहे. तर मॅडम, तुम्ही कोणता विषय शिकवता?
नमस्कार, माझं नाव स्नेहल संजय कदम. मी एम ए बी एड आहे. मी आठवी, नववी, दहावीला मराठी, इतिहास हे विषय शिकवते. मी या शाळेमध्ये दोन हजार तेरापासून लागली. त्या त्यावेळी जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी मी पाचवी, सहावी, सातवीला हिंदी पण शिकवलेलं आहे शाळेमध्ये कार्यरत झाल्यानंतर.
दोन हजार सोळापासून मी आठवी, नववी, दहावी या सर्व वर्गांना मराठी इतिहास या विषयाचं अध्यापन करते. माझ्याकडे इतर ॲक्टिव्हिटीमध्ये हस्ताक्षर सुधार उपक्रम किंवा स्पर्धा, रंगावली हे सुद्धा उपक्रम मी माझ्या ह्याच्यामधून शाळेमध्ये राबवत असते आणि त्यामध्ये मुलांनी उत्तमरित्या यश संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर दहावीचा नववी दहावीचा मराठी इतिहासचा रिझल्ट हाही शंभर टक्के लागत आहे. त्यामध्ये मुलांनी पंच्याण्णवच्या पुढे चार विद्यार्थी आलेले आहेत मराठी या विषयामध्ये. ही एक आनंदाची बाब आहे.
मुख्याध्यापक झाल्यानंतर एक रिस्पॉन्सिबिलिटी वाढते, ओके. सो तो एक एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा आता ॲज अ मुख्याध्यापक म्हणून?
हा, नमस्कार. की खरं म्हणजे मुख्याध्यापक हे पद अत्यंत जबाबदारीचं असं पद आहे. पण मुख्याध्यापक जरी असलो तरी शाळेचं जे काय भवितव्य असतं किंवा शाळेचा रिझल्ट असतो, शाळेचा नावलौकिक असतो, हे शाळेत असणाऱ्या शिक्षकांच्या कर्तृत्वावरती अवलंबून असतं.
मी या शाळेचा शालेय समितीचा कार्याध्यक्ष होण्याची कारणं अनेक आहेत. आमचे सहकारी मित्र आणि मार्गदर्शक आदरणीय खासदार अरविंदजी सावंत तसेच आमचे मित्र शशी सावंत यांची देखील इच्छा होती आणि मला एक कामाची आवड होती. अनेक संस्थांमध्ये आम्ही कामं करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये कामं करतो. तर हे गुरुकुल हा जो काही कन्सेप्ट आहे, गुरुकुल गुरुकुल हे फार प्राचीन काळापासून हा कन्सेप्ट सुरू आहे आणि या गुरुकुलच्या माध्यमातून ही जी शाळा चालवली जाते, विद्यार्थ्यांना इथं राहायला मिळतं, इथं त्यांना चांगला आहार मिळतो, सकाळचा व्यायाम करायला मिळतो, वेगवेगळ्या शिक्षण सोडून अन्य भाग क्षेत्रामध्ये त्यांना शिक्षण मिळतं. उदाहरणार्थ तिरंदाजी असेल, सर्पाचं शिक्षण असेल, अनेक प्रकारची शिक्षणं अशी रेग्युलर शाळेत न मिळणारी शिक्षणं ही या गुरुकुलमध्ये मिळतात आणि त्यामुळे हे शंकर महादेव विद्यालय हे अत्यंत प्रसिद्ध असं विद्यालय आहे.